वसई-विरार पालिकेच्या निवडणुकीच्या प्रारूप प्रभाग रचनेवरील सुनावणी संपन्न. सुनावणीस 160 पैकी 154 हरकतदार प्रत्यक्ष हजर. वसई-विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी जाहीर करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांकडून प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांवरील सुनावणी महानगरपालिका मुख्यालयात संपन्न झाली. महानगरपालिकेने दिनांक 22 ऑगस्ट रोजी प्रभागनिहाय प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली होती. या रचनेवर नागरिकांना हरकती व सूचना सादर करण्यासाठी 22 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर असा कालावधी देण्यात आला होता. या दरम्यान महानगरपालिकेकडे एकूण 160 हरकती व सूचना प्राप्त झाल्या. या सुनावणीस 160 पैकी 154 हरकतदार प्रत्यक्ष उपस्थित राहून आपली मते मांडली. या सुनावणीसाठी नगर विकास विभागामार्फत डॉक्टर निपुण विनायक, सचिव, सार्वजनिक आरोग्य विकास मंत्रालय यांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच पालिका आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी आणि अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे हेही यावेळेस उपस्थित होते. प्राप्त हरकती व सूचनांचा सविस्तर आढावा घेऊन त्यांची पडताळणी केली जाणार असून अंतिम अभिप्रायाचा मसुदा नगर विकास विभागास सादर करण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक विभागाने दिली आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Vasai Virar.